पहिल्या टप्प्यातल्या पहिल्या दोन तासातल्या मतदानाची आकडेवारी जाहीर झालेली आहे. देशभरात मतदान उत्साहात सुरू असल्याचं दिसतं आहे. Vidarbha मध्ये सात ठिकाणी मतदान होत आहे. नक्षल्यांच्या धमक्यांना झुगारून मोठ्या संख्येने मतदार बाहेर पडलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये अठरा पूर्णांक बारा टक्के मतदान आतापर्यंत झालं आहे. नागपूरमध्ये अकरा टक्के, भंडारा गोंदियात सात टक्के मतदान झालेलं आहे. चंद्रपूरमध्ये साडेनऊ तर गडचिरोलीत साडेआठ टक्के मतदान झालेलं आहे. सकाळी नऊ वाजेपर्यंतची ही आकडेवारी आहे. त्यामुळे देशभर मतदानाचा उत्साह जोरदार असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. सरासरी आपण बघितलं तर नऊ ते दहा टक्के अशी सगळीकडची सरासरी आहे. पहिल्या दोन तासामध्ये साधारण दहा टक्के, पश्चिम बंगालमध्ये तर अठरा टक्के, नागपूरमध्ये अकरा टक्के लोकांनी मतदान केलेलं आहे. चंद्रपूरमध्ये साडेनऊ टक्के, गडचिरोलीमध्ये साडेआठ टक्के मतदान आत्तापर्यंत झालेलं आहे. आत्तापर्यंत जी आकडेवारी आली आहे त्यानुसार आत्तापर्यंत म्हणजे साधारण नऊ ते साडेनऊ पर्यंतची ही आकडेवारी आहे. नक्षल्यांची धमकी झुगारून हे मतदान झालेलं आहे आणि पश्चिम बंगालमध्ये आत्तापर्यंत अठरा पूर्णांक बारा टक्के मतदान पार पडलेलं आहे. नागपूरमध्ये अकरा टक्के मतदान आहे, भंडारा गोंदियामध्ये सात टक्के आहे.